बसला या तो बघ गोल्डन चाटतोय.
ए गोल्डन ए तुटी
गोल्डी गोल्डी कुठे चाललास? तर आज गोल्डन आणि स्वीटी गावी चालले आहेत आणि आता आम्ही पहिल्यांदा आधी गावी जाणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आम्ही शिवडावच्या नदीवरती जाणार आहोत. गेल्या वर्षी पण आपण गेलो ना तिकडे, गेल्या एकदा म्हणजे गेल्या वर्षीच वाटते गेलेलो, आता परत जाणार.
एकदा गेलेलो.
गेल्या वर्षी काय गोल्डन नव्हतं ना, गोल्डन आला या वर्षी, एक वर्ष आता झालं त्याला गोल्डन आमच्याकडे आहे त्यापासून.
एक मेला एक वर्ष झालं.
हो, 1 मेला त्याला आणलेलं, त्याच्यामुळे आता एक
अरे हळू थांब थांब. होय होय म्हणतो एक
हो, तर एक वर्ष आता त्याला झाला, तर तो पहिल्यांदाच तिकडे जाणार आहे, तर तो जास्त खुश आहे. कधी एकदा घरी पोचतो आणि कधी एकदा माझी मी इकडे तिकडे फिरतोय असं तर झालंय. आणि सुटी पाठीमागे बघा ही आली आता, तू काय सांगतीयस? तसं ती सांगते की चला पटकन चला आता.
झालं आता वरती आता.
हो, तिला हे नाही होत आहे, त्या दोघांनाही कधी एकदा पोचतोय असं झालंय. गोल्डन सारख्या रस्त्यावरतीच लक्ष ठेवले. सुटी इकडे आता चल. हे बघा स्वीटी आधीच जाऊन पुढे राहिली आहे बघत, तिला माहिती आहे घराजवळ आलोय ना म्हणून ती पुढे गेली आहे. चंपा बघा आली तिकडून, त्यांना बरोबर कळता आलो की. गोलूक अजून कळलं नाही, हॉर्न वाजवलंच काही कळत. चंपी आली ना स्वीटी. गोल्डन बघा कसा
तो बघ, तो बघ, धावतो धावतो.
तो बघा, तो बघा आतोय. स्वीटी बघतेय त्याला, माझा गोलू आला, माझा गोलू आला. हा बघा इकडे आलाय आणि चंपी इकडे. दोघा जणांना बरोबर कळतं आलो की. गोलू म्हणा माझी मम्मी आली. आता याची गाय असते गोल्डनची, तो गोलू इकडे आला. आता याला इकडे येणार आहे आतमध्ये. ये गाय आतमध्ये, खाली कशाला ये वर. न्याव, अरे हो वरती हे काय इकडे बघ, हे दोघाही जण बघ काय अगदी हे बघा एकमेकाक अगदी काय हे करतो. हा अरे हळू घाबरलो तो. काय चल ये आता, मम्मा उतर चल ये तुझे, चल ये.
इकडे.
हॅलो चल गोलू ये आता, चल सगळी उतरली. ये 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 ये.
तिकडे बघत नाही. ए तिकडे बघ, बघ आता इकडे इकडे ती बघ ती.
ये इकडे. चालेल येता.
आपल्या ह्याच्यात आहे आनंद किती ते का.
ए, इकडे.
ती बघ, चल ये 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 गोल्डन ये, गोल्डन ये.
इकडे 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 खाली बस, बस खाली.
ती का चिरडशी पिशवी पळवीत नाही. गेला. ए गोल्डन आपल्या त्याच्यात आहे. तू काय चाललंस? गोलू आली. स्वीटला तो पाय पाडतोय यार. तो दयच रवला. ए गोल्डन इकडे ये. गोल्डन माका वाटत थंयच बसून रावतलो दोघ जण तुम्ही.
ये गोल्डन ये ये.
तो बघ वर ये. हे ना तकडे म्हशीक बघितले. ए इकडे आहे गोल्डन. हा बघ वरती. हा बघ, त्याका वाटलं तिकडे गेलोस. हे बघ, हे बघ वरती, हे बघ.
थांब, ये गोल्डन इकडे वरती ये ये.
इकडे.
इकडे बघ, इकडे बघ.
कळत नाही या.
ये गोल्डन.
तो बघ, तो बघ, आता बघितलं.
ये ये इकडे.
आता म्हणा वरती जाईल.
हे बघ.
अरे तकडे काय कळत नाही खयच्या वाटेने गेलो हा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ते ताबा या करूक लागला ते.
आहे.
नको खाली उतर चल.
ये गोल्डन हे बघ.
ये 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 ये.
घाबरू नकोस, मी आहे, चल.
वरती ये बघ.
हे बघ, ए, बारकी भाजी आलो बघ. तिकडे भाजी आहे बघ, तिथे आलो बघ.
घाबरता हो.
हा.
सुटला घाबरलाय.
काय घाबरता?
काय नाही घाबरता, हसून घालता आता.
कोण आहे तिकडे कुत्रे खायचे?
अय्यो,
तू जातो गोल्डन वर बघता आता, आता बघतो.
त्याने आता बघितला ना. ऐकलं पप्पा नो, आम्ही हो होत तयार ऐकलं काय म्हणजे.
हा.
आणि हो होत तयार.
ते लय कोवळे आहेत बघ ते खालचे ते.
स्वीटू स्वीटी पती झाली तू, पती झाली, पती झाली हो. तू जातो वरती.
सुटी झापात जाते. हाय वाट नाही हा राहिली बसून तिथे. तेव्हा किती आंबे खाल्ले नाही तुझ्या मालकानं. <laughs> गोडा रे बघ आता आता आला. तू नाही कशाला चढलंस वरती?
आले इकडे.
तर त्याला वाटलं काय तिकडे नळावर जातं म्हणून तो धावत होता.
जीभ बघ किती बाहेर येते.
स्वीटी स्वीटी झाप राखता.
दमलास रे
परत परत घाण होता ना, म्हणून गरम झाडून घेतला काय ह्या.
सुटी? दमलीस ग? इकडे.
आता चाट गोलूक चाट. बघा गोल्डन चाटतोय गोलूला. इकडनं तर घाबरता. हा इथून चाट. गोल्डन तुझा आहे गोलू, बघा चाटतोय कसं तो. तुझा आहे तो. बस विटे आली तिकडेच. बघा चाटतोय कसं तो. गोल्डनचं लय प्रेम आहे गोलूवर. स्वीटीचा बाबू आहे ना गोलू. बघा बघा किती गुणी बाबू गोल्डन आमचा. गोलू म्हणता मी बसत नाही आता. गोल्डन कंटाळला तो तुला, कंटाळला तो. बघ बघ किती चाटतोस त्याला. बस झालं आता. इकडून चाटायचं तिकडून झालं. गोल्डन नको म्हणतोय तो तुला, नको चाटू मी स्वच्छ आहे. कुठे कुठे बाजून फिरतोस आणि हे करतोस. तो बस झालं.